काम आहे का? आपल्याला कामाचा फरक कळला पाहिजे. खासदारचं काय काम असलं पाहिजे, आमदारांचं काय असायला पाहिजे, नगरसेवक ग्रामसेवकांचं काम काय असायला, ग्रामपंचायत सदस्यांचं काय काम आहे, हा फरक कळला पाहिजे. देशाला 25 वर्षामध्ये पुढचं काय हवंय, देश किती मजबूत आहे, काय योजना व्हायला पाहिजे, ह्या कामांमधलं योगदान हे खासदाराचं आणि त्या पातळीवरच असायला पाहिजे. रस्ते, गटार, पाणी हे काम बघायला आहेत ना आमदार आहेत, तिथपर्यंत खालचे आहेत ना लोक, ZP सदस्य आहे, पंचायत समिती सदस्य आहे, त्यांचं काम आहे, किंवा ग्रामपंचायत सदस्य आहे, सरपंच आहे. त्यासाठी आपल्याला हा फरक करता आला पाहिजे, हा फरक आपण ओळखला पाहिजे. आता बऱ्याच वेळा आपण गावात बघतो, समोर आपल्या बऱ्याच जण मतदान असंच असतं, समोरची पार्टी काय करते त्याच्या विरोधात आपलं काम, त्यांनाही माहित नसते वर काय चाललंय ना आपल्याला माहित नसते वर काय चाललंय. परंतु आपण हा बदल करा. या देशाला काय पाहिजे ते मोदींच्या नेतृत्वाखाली, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार देत आहे. देश मजबूत झालाय, देश शक्तिशाली झालाय, देश पाचवी अर्थव्यवस्था झाली आहे. हे सोपं नाही. दहावा नंबर होता आपला, पाचवी अर्थव्यवस्था झाली आहे आणि आपलं तिसरी अर्थव्यवस्था करण्याचं ध्येय आहे पुढच्या काळामध्ये. हे सोपं काम नाहीये, त्याच्यासाठी दृष्टीच असावी लागते. आणि नुसती दृष्टी असून चालत नाही, नुसतं स्वप्न बघून चालत नाही, तर ते स्वप्न इम्प्लिमेंट करण्यासाठी शक्ती पाहिजे, ताकद पाहिजे आणि तुमची नियत साफ पाहिजे. हे फक्त आणि फक्त मोदी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार करत आहे. आणि आपण सगळ्यांनी त्यासाठी या सरकारबरोबर, या पार्टी भाजप बरोबर किंवा ह्या मित्र पक्षांबरोबर राहण्याची गरज आहे. आपण सर्वांनी आपापल्या गावामध्ये जाऊन सांगितलं पाहिजे, ही निवडणूक ग्रामपंचायतीची, जिल्हा परिषदेची किंवा याची नाहीये, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी निवडणूक आहे. आणि त्याच्यासाठी मोदींच्याच नेतृत्वाखाली देश सुरक्षित आहे, शक्तिशाली आहे. आपण बघितलं गेल्या 10 वर्षामध्ये एकही बॉम्बस्फोट नाही. त्याच्यापूर्वी बॉम्बस्फोट झाले की पंतप्रधान निवेदन करायचं तर आपण सगळे पुरावे युनोत दिलेत, सगळे पुरावे पाकिस्तानला दिलेत, सगळे पुरावे अमेरिकेला दिलेत, पण तुम्ही काय करणार? ही पद्धत बंद झाली मोदींच्याच काळामध्ये. जो कोणी वाकड्या नजरेने भारताकडे बघेल त्याला तिथेच शिक्षा द्यायची, ही मोदींचं धोरण आपण बघितलं असेल पुलवामाच्या वेळी. त्याचं उदाहरण बघून देशामध्ये एकही बॉम्बस्फोट नाही, देशाकडे वाकड्या नजरेनं कोणी बघू शकत नाही. निवडणूक आलं की म्हणायचं की चीननं अतिक्रमण केलंय, चीननं एवढा तेवढा किलोमीटर देश ताब्यात, जमीन ताब्यात घेतली, हे सगळा खोटा अपप्रचार. कारण माणूस असे खंबीर बसलेला आहे मोदींसारखा, त्या देशाकडे कुणी वाकड्या नजरेनं बघू शकणार नाही. एकही इंच जमीन ताब्यात घ्यायची हिंमत नाही कोणाची सुद्धा, कारण मोदी आणि मोदींच्या बरोबर त्यांच्या टीममध्ये काम करणार. गेल्या 5 वर्षात आपण अनुभव घेतला, खासदार कसा असावा त्याचा आपण दादांच्या माध्यमातून घेतला. नीरा देवधरचं काम असेल, आमच्यातलं 22 गाव आहेत की ज्या गावांमध्ये दरवर्षी टँकर असायचे, दरवर्षी त्या लोकांना कामासाठी रंगकामासाठी बँगलोरला जा, मग ऊस माती कामासाठी वसईला जा, मग ऊस तोडायला कराड कोल्हापूर भागात जा, हीच वेळ होती. परंतु ज्यावेळेस निरा देवघरचं पाणी ते सगळे लोक तिथली जमीन बागायत होईल, तिथल्या पाण्याचा कायमचा प्रश्न, प्यायचा नव्हे शेतीचा पण संपून जाईल. हीच दृष्टी असायला पाहिजे, हेच काम असायला पाहिजे. 3900 कोटीचं एवढं मोठं काम दादांच्या पाठपुराव्याने घडलेलं आहे. प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये त्याचा समावेश केला. दादांनी एवढा टोकाचा प्रयत्न केला, एवढा टोकाचा पाठपुरावा केला, म्हणूनच निरा देवघरचं काम होत आहे, म्हणूनच पंढरपूर फलटण रेल्वेचं काम होणार आहे भविष्यामध्ये, म्हणूनच आपल्याला MIDC करायची, इथल्या तरुणांच्या हाताला काम मिळायला पाहिजे, हेही दादांच्याच पाठपुराव्यामुळे होणार आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी दादांच्याच पाठीमागे उभं राहावं एवढीच कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.